चित्रपटांमधून मोठ्या पडद्यावर शिवकार्य दाखवणाऱ्या लेखक दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांच्या सुभेदार, शेर शिवराज, पावनखिंड आणि फत्ते शिकस्त यांसारख्या भव्य ऐतिहासिक सिनेमानंतर आता त्यांचा नवीन सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अजोड पराक्रमानं शत्रूला झुंजविणारे छत्रपती संभाजी महाराज म्हणजे कधीही हार न मानणारे साहसी योद्धा आणि कुशल राज्यप्रशासक, अद्वितीय राज्यकर्ते. स्वराज्य रक्षणात अनंत अत्याचार सोसत बलिदान देणाऱ्या या हिंदवी स्वराज्याच्या वाघाचा पराक्रमी इतिहास उलगडणारा शिवरायांचा छावा हा भव्य ऐतिहासिक चित्रपट सोळा फेब्रुवारीला प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटात अभिनेता भूषण पाटील छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारली असून मृणाल कुलकर्णी, चिन्मय मांडलेकर, भूषण पाटील, रवी काळे, समीर धर्माधिकारी आदी कलाकारांनी या चित्रपटात भूमिका साकारल्या आहेत. वैभव भोर, किशोर पाटकर, मधु यांनी या चित्रपटाची निर्मिती केली आहे. तर कथा दिग्पाल लांजेकरांनी लिहिली असून पटकथा, संवाद आणि गाणी देखील त्यांचीच आहेत. गाण्यांचे संगीत युवा संगीतकार देवदत्त मनीषा बाजी यांनी दिले आहे. ए ए फिल्म्स आणि एव्हरेस्ट एंटरटेनमेंट या चित्रपटाचे प्रस्तुतकर्ते असून छत्रपती संभाजी महाराजांच्या अतुलनीय शौर्य, हुशारी आणि धाडस या गुणांचे दर्शन शिवरायांचा छावा या चित्रपटात घडणार आहे. माझा महाराष्ट्र, कोल्हापूर.